संधी मिळाली होती, ज्यांना एकूणच महानगरपालिकेचा अनुभव होता, ते जवळजवळ एक अकरा महिन्याचा अपवाद सोडला तर पूर्ण चार वर्ष, सॉरी तीन वर्ष, सॉरी चार वर्ष एक महिना, म्हणजे साधारणतः एकोणपन्नास महिने ते सत्ताधारी पक्षाचे आमदार राहिलेत. पहिलं महाविकास आघाडी आणि नंतर महायुतीचे आमदार राहिलेत. त्यांनी या मतदारसंघातला कुठला प्रश्न सोडवला? म्हणजे ट्रॅफिक जामचा विषय असेल, हडपसरकरचा पाण्याचा विषय असेल, अगदी या परिसर या मतदारसंघातल्या झोपडपट्ट्या त्या ठिकाणी विकसित करण्याचा किंवा त्या नियमित करण्याचा विषय असेल, किंबहुना हडपसरमध्ये जे काय आता कोयता गँग सक्रिय झालेले आहेत तो विषय सोडवण्याचा विषय असेल, असा कुठला विषय सोडवला आहे? किंबहुना हडपसरमधलं एकमेव नाट्यगृह सुद्धा मागच्या साधारणतः दहा अकरा वर्ष त्याचं कामकाज पूर्ण होऊ शकलं नाही. असे कित्येक सारे प्रश्न आहेत. त्या ठिकाणी केशवनगर आणि नाही का मुंढव्यातला वाहतूक कोंडीचा विषय असेल, असे जे जे विषय आहेत, कात्रज कोंढवा रस्त्याचा नाही का एकूणच सत्तर कोटीचा प्रोजेक्ट.